पुण्याला एकदा आमच्या घरी मासेवाली आली होती, सोनाबाई. ती खूप वर्ष आमच्याकडे येत असे. तर माशांचा सगळा व्यवहार झाला आणि आई खरेदी आत ठेवायला निघून गेली, तेव्हा सोनाबाईंनी जवळच पडलेलं एक मराठी वृत्तपत्र उचललं आणि त्यातले मथळे ती मोठ्याने वाचू लागली. मी अवाक झाले. सोनाबाई, तुला वाचायला येतं? मी विचारलं. सोनाबाई हसली आणि म्हणाली, अगं नुकतीच शिकली बघ, माझ्या नातीने शिकवली मला. हुशार आहे, वर्गात नेहमी तिचा पहिला नंबर असतो. सोनाबाईच्या या करणीने खरंच मी थक्क झाले आणि माझ्या मनात विचार आला की प्रौढ शिक्षणावर एक छान सुंदर असा लघुपट करता येईल. मग मी काय केलं की सोनाबाईच्या त्या म्हातारीच्या जागी एक आजोबा नेमले, कोंडीबा, आणि शहराचं एक छोटंसं सुंदर गाव करून टाकलं आणि मग एक तासाची अशी एक पटकथा लिहून काढली. उमेद ताजी आहे तोवर वितरक, भांडवलदार, निर्माता यांच्या फंदात न पडता सरळ आपण कामाला लागावं असं मी ठरवलं. आता इतर माझ्या सिनेमांच्यामुळे थोडंफार मला स्थैर्य आलं होतं आणि हाताशी आता छोटंसं माझं स्वतःचं असं युनिट पण होतं, तर त्यामुळे काम सुरू करायला काही हरकत नव्हती आणि फिल्म तशी खर्चिक अजिबात नव्हती. पात्र त्याच्यात महत्त्वाची अशी दोनच, एक आजोबा आणि नातू.
मागे फार पूर्वी मी लेकुरे उदंड झाली ह्या नाटकामध्ये भोलाराम आठवले यांना पाहिलं होतं. फार अप्रतिम काम केलं होतं त्यांनी. महामिश्किल डोळे, बेरकी अभिनय आणि अत्यंत लोभस असं व्यक्तिमत्व असे हे भोलाराम माझ्या मनात ठासले होते. भोलाराम आठवल्यांना मी भेटले. आता ते म्हातारे झाले होते शरीराने, पण मनाने नाही. त्यांना मी अंगुठा छापची गोष्ट सांगितली, ती त्यांना खूप आवडली आणि काम करायला ते मोठ्या आनंदाने तयार झाले.
वो देखो वो देखो कोंडीबा आया, कोंडीबा राम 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 राम।
कोंडीबा, आओ भाई, बैठो। कोंडीबा, आजकल कहाँ रहते हो कोंडीबा?
काम करता रहता हूँ भाई, तुम लोगों की तरह बेकार नहीं बैठा रहता.
सुन कोंडीबा, उंबर गांव के उत्सव में चलना है कि नहीं? हम सब जाने की सोच रहे हैं.
कब है?
अगले मंगलवार को.
हाँ.
मंगलवार मतलब पांच तारीख? नहीं भाई, मैं नहीं जा पाऊंगा, मुझे काम है.
त्यांच्या कुटुंबानी एक अट मात्र घातली की त्यांचा नातू राजू हा शूटिंगभर कायम त्यांच्याबरोबर राहणार. आम्ही अर्थातच आनंदाने ही अट मान्य केली. पुण्याच्या जवळच म्हणजे सुमारे एक तासाच्या अंतरावर किवळे म्हणून एक गाव आहे, छानसं गाव आहे. आणि ह्या गावामध्ये आमच्या दोस्त मंडळींचा म्हणजे रानडे कुटुंबाचा खूप दबदबा आहे. त्यांचं त्यांच्या ट्रस्टचं एक छोटंसं मंदिर पण आहे तिथे आणि त्यांचा खुद्द स्वतःचा असा एक वाडा आहे. मीरा ही माझी प्रिय मैत्रीण, तिच्या वशिलानी मी किवळे गावात शूटिंग करायचं असं ठरवलं आणि तशी परवानगी पण मिळाली. वाड्यामध्ये आमच्या युनिटची सगळ्यांची राहायची सोय झाली. फक्त एक अट होती की वाड्यामध्ये मटण करायचं नाही, खायचं नाही आणि मद्यपान पण करायचं नाही. दोन्ही अटी आम्ही कबूल केल्या आणि त्या अर्थातच पाळल्या पण.
ज्ञान का स्वागत, सुबह का स्वागत. ज्ञान का स्वागत, सुबह का स्वागत.
किवळे गाव मोठं छान होतं. त्याच्या आरपार एक नदी वाहत जात असे आणि तिथले सगळे रहिवाशी मोठे प्रेमळ आणि अगदी मनमिळाऊ असे होते. तिथे आमचं शूटिंग इतकं मजेमजेनी झालं की कधी काही कुठला उपद्व्याप झाला नाही, काही व्यत्यय आला नाही का काही विघ्न आलं नाही. अगदी सुंदरपैकी आमचं शूटिंग झालं. श्रीराम रानडे हे पुण्याचे एक मान्यवर शिक्षक, रंगकर्मी आणि समाजसेवक. ते माझे छान दोस्तही होते.
माझ्या जीवनामध्ये मी तिच्याकडनं नकळत घेतलेला मंत्र सांगतो, बी प्रोफेशनल. म्हणजे काय, तर आमचं शूटिंग सुरू होतं अंगुठा छापचं आणि सई आम्हाला प्रसंग समजावून सांगत होती आणि माझं लक्ष इकडं तिकडं कुठंतरी गेलं आणि सई गुरकावली, बी प्रोफेशनल. आता बी प्रोफेशनलचा मी जो अर्थ घेतलेला आहे तो असा की तुम्हाला त्या कामाचे किती पैसे मिळतात, त्याचं श्रेय तुम्हाला किती मिळतं, त्यातनं तुम्हाला प्रसिद्धी किती मिळती, याचा त्या बी प्रोफेशनलशी काहीही संबंध नाही. बी प्रोफेशनल याचा अर्थ तुम्ही त्या क्षणी त्या कामामध्ये एकशे एक टक्के झोकून दिलं पाहिजे. आणि हा कानमंत्र मी सईकडनं शिकलो. माझ्या आचरणात किती आला याची मला शंका आहे, पण जर कुणाला उमेदवारी सईकडे करायची असेल तर शिस्त म्हणजे काय, वाचन म्हणजे काय, लिखाण म्हणजे काय, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं, या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
चलिए दिखाइए,
मास्टर जी मैं बम्बई दिखाता हूँ
और मैं तुम्हें छड़ी दिखाता हूँ। बोलो कलकत्ता कहाँ है?
जी, भारत देश में।
वाह वाह, कलकत्ता के भाग खुल गए जो आपने उसे जापान में नहीं बताया। वाह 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 वाह। अच्छा, कौन दिखाएगा?
मास्टर जी, मास्टर जी
अमिताभ तुम आओ, दिखाइए कलकत्ता किधर है।
ये रहा।
शाबाश। खामोश खामोश खामोश।
श्रीराममुळे त्यांच्या शाळेतले म्हणजे आपटे प्रशालेमधले दोन उत्तम विद्यार्थी आम्हाला मिळाले. एक परेश देशमुख आणि दुसरा शंतनू पांडे. परेशनी चिखलूची प्रमुख भूमिका केली.
हाँ दादाजी, आज मैं आपको कहानी सुनाता हूँ।
अंगुठाछापमध्ये चिखलूच्या इतर दोस्त मंडळींनी पण फार सुंदर कामं केली आहेत. म्हणजे एकलव्याच्या एकाग्रतेने धडा वाचणारा पिल्या किंवा टवाळ बहादूर विठ्ठल यांनी तर अप्रतिम कामं केली आहेत. ह्या सिनेमामध्ये खूप चांगले चांगले कलाकार चमकले. एक म्हणजे गिरिजा पेंढारकर किंवा आता काटदरे, ती भालचंद्र पेंढारकरांची मुलगी, अतिशय गुणी नटी. त्यानंतर वासुदेव पाळंदे, श्रीधर राजगुरू, अरुण होर्णेकर आणि किवळे ग्रामवासी या सगळ्यांनी खूप सुंदर अशा भूमिका या सिनेमात केल्या. संजय मालवणकरनी कॅमेरा सांभाळला, इंदू जैननी गाणी लिहिली, राहुल रानडेनी संगीतबद्ध केली ती आणि त्यानंतर जगदीश पुळेकरनी व्यंगचित्र सुंदरशी काढून आमच्या टायटल्सना शोभा आणली. सिनेमाला कोणीतरी खूप छान नाव पण सुचवलं, अंगुठा छाप.
अ गुठा छा
अ गुठा प, हाँ, अंगूठा छाप.
हाँ. <laughs>
अंगुठा छापची गोष्ट अशी की सुरुवातीला छोटा चिखलू शाळकरी आपल्या दोस्तांबरोबर धावत पळत घरी यायला निघालाय.
चुप करो चुप करो चुप करो. अरे क्या बात है, आज तुम लोग स्कूल से भाग आए हो? आज नतीजा था इसलिए मैं जल्दी छोड़ दिया.
चिखलू, तुम पास हो गए ना?
हाँ दादाजी. पास? दादाजी चिखलू दूसरे नंबर पे आया है.
अरे वाह रे मेरे शेर, बहू शाम को इसकी नजर उतारना.
जी.
क्यों रे विट्ठल? ओ, तुम्हारा तो पहला नंबर आया होगा. <laughs>
वैसे मैं पास हो गया. सुरेश तालुकदार पहले नंबर पर आया है.
अच्छा,
उसका चाचा हेडमास्टर है ना.
पहले पैसे गिन लो, मनी ऑर्डर भेजा है तुम्हारे बेटे ने.
हाँ हाँ, ये लो.
ए, ए, ए चिखलू
हाँ लो, चलो गिन लो.
लाओ.
हाँ अभी लगाओ अंगूठा. हाँ हम्म, हाँ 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 हाँ
मुझे तो मिला ही नहीं. तुम्हें मिला? अरे मुझे नहीं, तू भी क्या तूने लिए पास है? नहीं नहीं नहीं, तू ऐसा क्या मैं तेरे बड़ा
बस. हाँ.
अंगूठा छाप, अंगूठा छाप.
हम्म, क्या बात है, बड़े खीखी कर रहे हो? यहाँ कोई नंगा नाच हो रहा है? क्या बात है, क्या बात है? क्यों रे विट्ठल?
मैं नहीं तो कहाँ?
अच्छा, ऊपर से झूठ बोल रहे हो हैं?
दादाजी ये आपको अंगूठा छाप कह रहा था.
बदमाश बच्चे हैं?
ओह.
हैं? सारे बताशे चढ़ कर दिए. चलो भागो यहाँ से, भागो.
ए चलो यार चलो. ए अमिताभ मिठाई चलो ना. ए चलो चलो मार पड़ेगी. ए मेरे लिए रुको ना, जल्दी आओ.
और तुम दूसरा नंबर आ गया तो क्या तीस मार खा बन गया है? पहला नंबर क्यों नहीं आया है?
चिखलूच्या टार्गट मित्रांच्या टवाळकीनी अतिशय कोंडीबा खजील होतात, लज्जित होतात, अपमानित होतात आणि मनोमन ते एक कठोर असा निर्णय घेतात.
चिखलू सुन, तू मेरा एक काम करेगा?
क्या दादाजी?
देख, मुझे पढ़ना लिखना तो आता नहीं, काला अक्षर भैंस बराबर. सोचता हूं कम से कम अपना नाम लिखना तो सीख लूं. कोंडीबा दशरथ शेलार, बस अब अंगूठा नहीं लगाऊंगा.
पर पर आप सीखेंगे कैसे?
तुम तुम सिखाओगे, तुम मेरे मास्टर जी बनोगे. बस एक महीने के अंदर अंदर मुझे अपना नाम लिखना आना चाहिए.
हम पहले कायदे से अक्षरावली सीखेंगे.
हम्म
इसमें कुल मिलाकर सैंतीस अक्षर हैं.
हम्म
वो सीख गए तो समझो पढ़ना लिखना आ गया.
अच्छा.
क ख ग घ ङ च छ ज झ य त ठ ड ढ न त थ द ध.
हम्म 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 बस कर, ये बकवास बंद कर. मुझे अपना नाम लिखना सिखा दो, मेरे लिए वो ही बहुत है.
ओह दादाजी, बिना सोचे समझे नाम लिखने का क्या फायदा?
है?
बिना बीज बोए अच्छी फसल कैसी मिलेगी?
लो, तू तो पंडितों जैसे बात करने लगा. अच्छा बाबा अच्छा, कहां बैठे? चलो यहां बैठो.
किसी भी अच्छे काम की शुरुआत श्री से होती है.
हम्म हम्म
ये रहा श्री. अब आप ऊपर से लिखिए. ऐसे नहीं, ऐसे.
लो भाई चिकलू, लिख लिया, देख लो. क ख ग घ
ओह दादाजी, ये ख नहीं है, आपने र व बना दिया. इन्हें पास पास लिखिए तभी बनेगा ख. चलिए दोबारा लिखिए. ये क्या है?
प
और ये, हाँ, और ये,
फ व ब ब ब
हाँ हाँ, और ये भ,
भ ब
और ये
बताता हूँ.
क्या है?
म, ये म है.
हाँ दादाजी, ये होशियारी नहीं चलेगी. ए, तुम मत बताना. घर
घ रो
न म न
न म न
प त झ ड
प त झ ड.
झ ड.
मास्टर जी
हाँ दिखाइए।
देखिए,
बहुत अच्छे, कल से हम मात्रा सीखना शुरू करेंगे।
हाँ, श, श को ए की मात्रा शे, ल, ल को आ की मात्रा ला, र, पूर्ण विराम. ओहो, ये बिंदी रह गई.
चिखलू सरांच्या शिकवणीमुळे कोंडीबा लवकरच म्हणजे एक महिन्याच्या आतच लिहायला आणि वाचायला शिकतात. त्यांचा असा मनसुबा असतो की आता ती टार्गट सेना आली की त्यांच्या साक्षीने फर्राटेबाज सही करून मगच आपला मनी ऑर्डर आपली स्वीकारायची असं ते ठरवतात. पण गंमत अशी की जेव्हा त्यांची मनी ऑर्डर येते तेव्हा ती टार्गट पोरं हजरच नसतात, त्या दिवशी ती तिथे नसतातच. त्यामुळे मग कोंडीबा घेत नाहीत मनी ऑर्डर. दुसऱ्या दिवशी पोरांना बोलावतात, मुद्दाम गुडदाणी बिडदाणी आणतात त्यांच्यासाठी, सगळी मुलं येतात पण पोस्टमनच येत नाही, तोही हिरमोड होतो. मग कोंडीबा एक बेत रचतात.
मास्टर जी, चिखलू की बिल्ली का बच्चा छत पर चढ़ गया है, पता नहीं कैसे चढ़ गया.
छत पे?
उसकी माँ कहीं गायब है, डर लगता है कहीं गिर गिरा ना जाए.
हाँ। ए चिखलू सुना,
आधी छुट्टी में चिखलू को जरा घर भेज देंगे?
हाँ हाँ कोंडीबा दादा, चिखलू को बेशक ले जाइए, पर वापस जरूर भेज दीजिएगा.
हाँ हाँ, वो तो भेज दूंगा.
ए चिखलू मैं भी चलता हूँ. हाँ हाँ, चिक्की को चलो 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 चलो.
चिखलू, चिखलू तू छत पर चढ़ जाएगा ना?
हाँ हाँ दादाजी, मैं मैं दादाजी, मैं तो नारियल के पेड़ पे भी चढ़ सकता हूँ.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, सब चलो. हाँ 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 हाँ.
हाँ अमिताभ चलो. ए बेटा बिल्ली आजा आजा, बिल्ली आजा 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 आजा, चिक्की आजा आजा, चिक्की आजा आजा आजा.
ए विठ्ठल, अरे उतरो भी यार.
आजा रानी आजा, चिक्की आ, ये नाव की बच्ची आना, आजा आजा आजा.
अरे चिखलू, जाओ, नीचे ठहरो.
पकड़े पकड़ उसे, अमिताभ
चिखलू आगे मत जाओ, चिखलू आगे मत जाओ, गिर जाओगे.
ए चिखलू, ए नहीं मानता ना, आने दो उनको. चिक्की
सफर कच्चा तो नहीं है.
आओ चिक्की आओ,
अरे ठहरो, आगे मत जाओ, संभल के, संभल के.
आओ चिक्की, चिक्की आओ, आओ चिक्की आओ. अरे चुप करो चुप करो. बाबा भाई चलो, पानी नहीं भरना है क्या?
शाबाश, नीचे आ जाओ.
चलो विठ्ठल ये लो.
अरे एक बिल्ली के बच्चे के पीछे कितना बड़ा ड्रामा किया. कोंडीबा, मनी ऑर्डर लाया हूँ, आज तो लोगे ना?
<laughs> आज तो जरूर लूंगा। <laughs>
चलो अंगूठा लाओ.
तुम पेन लाओ.
हैं?
अरे चिखलू, कूदो ना, डरता क्या है? <laughs> चिक्की, तुमने तो डरा ही दिया.
चिखलू, जा इसे अंदर छोड़ा.
अब फिर छत पर चढ़ गई तो नहीं उतारूंगा.
चिखलू, इसे तो दबा के मार डालोगे तुम लोग. जाओ इसे अंदर छोड़ा.
कोंडीबा, मनी ऑर्डर.
हम्म हम्म कोण डी बा द श र थ शे ला र.
वाह कोंडीबा, आप तो पढ़ लिख सकते हैं.
सिर्फ अपना नाम ही लिखना आता है ना?
ठहरो, तुम्हारी किताब कहाँ है?
हाँ हाँ, ये ये लाओ लाओ. आ, दादाजी.
हम्म, सुनो, भारत किसानों का देश है, किसान धरती के बेटे हैं, यहाँ किसान जिएगा तो सब कुछ है, किसान बर्बाद हो गया तो सब कुछ बंटाधार समझिए।
अरे दादाजी,
अच्छा, तो इतने दिन हमें यूं ही उल्लू बनाया.
<laughs>
तो फिर आप हमेशा अंगूठा क्यों लगाते थे दादाजी?
बस मिजाज की बात है.
दादाजी,
<laughs> दरअसल मुझे पढ़ना लिखना बिल्कुल नहीं आता था. मैं सचमुच अंगूठा छाप था, जैसा कि तुम बच्चों ने मुझे कहा. इसमें शर्मिंदा होने की कोई बात नहीं. अरे तुम्हारे मजाक पर ही तो मैंने पढ़ना लिखना सीखा.
आज का नारा है सत्यमेव जयते, सत्यमेव जयते.
फिल्म तर तयार झाली, पण ती दाखवायची कुठे? म्हणजे वराती मागून घोडं असा काहीसा तो प्रकार झाला. अर्थातच प्रौढ साक्षरता विभाग हा एक सुंदर मार्ग होता आणि आमचा खरं तर तो एकमेव वाली होता म्हणायला हरकत नाही, एक हमखास असं गिऱ्हाईक. या विभागाच्या सगळ्या आकांक्षा, अपेक्षा, कार्यक्रम आमच्या सिनेमानी पुरेपूर अगदी तंतोतंत उतरवल्या होत्या. तेव्हा त्याचं म्हणजे अंगुठा छापचं खूप छान स्वागत होईल प्रौढ साक्षरता विभागाकडून अशी माझी अपेक्षा होती.
ती फोल ठरली. फिल्म बनवायच्या आधी मी रीतसरपणे प्रौढ साक्षरता विभागाकडे अर्ज का केला नाही असं मला खडसावून विचारण्यात आलं. म्हणजे मी रास्त प्रकारे आधी माझी कल्पना, माझी सगळी काय जी एक योजना होती ती कागदावर उतरवून मग त्याच्या पटकथेची संक्षिप्त आवृत्ती, मग नंतर संपूर्ण पटकथा, मग बजेट, मग वेळापत्रक, मग कलाकारांची यादी, तंत्रज्ञांची यादी वगैरे वगैरे हे सगळं कागदावर मांडून ते त्यांच्याकडे पाठवून त्यांची संमती घेऊन अनेक एकावर एक अशा असंख्य मीटिंग्स करून मग त्यांच्याकडनं पसंतीचा शिक्का घेऊन मग मी रणामध्ये उतरायला हवं होतं असा त्यांचा दावा होता. म्हणजे मी परस्पर स्वतः निर्णय घेऊन या मैदानात उडी मारली हे गैर होतं. खरं तर मी उपचार, वेळ, श्रम आणि उपद्व्याप हे सगळे वाचवले होते, पण त्यामुळे बरेचसे श्रेष्ठी दुखावले गेले आणि नाराज झाले. मी काय म्हटलं की तुम्ही फिल्म तर पहा, ती सगळी तुमच्या प्रणाली बरहुकूम आहे आणि नाही तुम्हाला ती जर पसंत पडली, नाही आवडली काही कारणाने, तर तुम्ही ती नापास करू शकता, तो तुमचा हक्क आहे. तुम्ही ती नापसंत करून मला परत लावून द्या. शेवटी दोन चार मंडळींना माझं म्हणणं पटलं, त्यातल्या मोठ्या अधिकाऱ्यांना, आणि त्यांनी मग आग्रह धरला की फिल्म बघू तर या. फिल्म त्यांनी पाहिली, सुदैवानी सगळ्यांना पसंत पडली आणि मग रीतसर अंगुठा छापला सरकारी शिक्का मिळाला. अनेक शैक्षणिक संस्थांमधून हा सिनेमा दाखवला गेला आणि दूरदर्शनवरून सुद्धा तो प्रसारित झाला. पुढे इटालियन सरकारने त्यांच्या शिक्षणक्रमासाठी अंगुठा छाप विकत घेतला आणि त्याचा वापर केला. तर थोडक्यात सांगायचं असं की आमच्या या छोट्याशा सिनेमाचा सुखांत झाला.